नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. उन्हाची तीव्रता वाढू लागली असून ग्रामीण व डोंगराळ भागात पाणी टंचाईचे चटके जाणवू लागले आहेत. जिल्ह्यातील मोठ्या, मध्यम, लघु अशा एकूण छप्पन सिंचन प्रकल्पात सध्या स्थितीत चौपन्न टक्के जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे या प्रकल्पांवर अवलंबून असलेल्या शहरी व ग्रामीण पाणी पुरवठा योजनांना पुरेसा जलसाठा मिळणार आहे. या भागांना टंचाईच्या झळा सुद्धा बसणार नसल्या तरी दोन मध्यम व लघु प्रकल्पांच्या क्षेत्रातील योजनांना मात्र टंचाईच्या झळा पोहोचण्याची शक्यता आहे. गेल्या महिनाभरात पाणी साठ्यात बारा टक्क्यांची घट झाली आहे. जिल्ह्यात अप्पर वर्धा या मोठ्या प्रकल्पासह मध्यम अठ्ठेचाळीस लघु प्रकल्प आहेत. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सहासष्ट टक्के पाणीसाठा शिल्लक होता, तो आता चौपन्न टक्क्यांवर आलेला आहे. अप्पर वर्धा धरणामध्ये विद्यमान स्थितीत तीनशे वीस दलघमी जलसाठा उपलब्ध आहे. या प्रकल्पामधून अमरावती शहरासह ग्रामीण पाणी पुरवठा योजनांना पुरवठा करण्यात येतो आणि हा जलसाठा उन्हाळ्यात कमी पडणार नसल्याचे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांचे मत आहे.